नमस्कार शेतकरी बंधूंनो, ही आहे आपली O D C three जातीच्या शेवग्याची व्हरायटी, ज्याची आपण साडेचार महिन्यापूर्वी लागवड केली आहे. तर लगातार दहा दिवस पावसामुळे तुम्ही बघू शकता की आपल्या शेवग्याच्या बागेचं किती नुकसान झालेलं आहे. जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के पानगळ झालेली आहे. एक पंधरा दिवसापूर्वी याच बागेची कंडिशन अशी होती की सगळी झाडे असे एकदम ग्रीनरी होती सगळ्या झाडांना. तर आता एक पाहू शकता की या झाडांची कंडिशन कशी झाली आहे. एकदम फ्लावरिंग पण एकदम मस्त होतं. शेंगा जवळ आतापर्यंत या प्लॉटमधून आपण जवळपास एक टन माल घेतलेला आहे. ही आपली लागवड आहे सोळा बाय आठ, म्हणजेच दोन बेडमधील अंतर सोळा फूट आहे आणि दोन झाडांमधील अंतर हे आठ फूट आहे. हे बघा सेटिंग, हे मोठ्या प्रमाणात ह्या सेटिंगचं पण नुकसान झालेलं आहे. डिंक आलेला आहे त्यावर. दहा दिवस लगातार पावसामुळं हे जवळपास सत्तर ऐंशी टक्के पानगळ झाली आहे. त्यामुळे आपला प्लॉट जवळपास एक महिना मागे गेलेला आहे. दहा दिवसानंतर आज ऊन पडलेलं आहे, त्यामुळे बघूयात आता काय सुधारणा होती या प्लॉटमध्ये. ही आहे O D C three जातीची शेवग्याची व्हरायटी. तुम्ही अगो या अगोदरचे शॉर्ट व्हिडिओज बघितलेच असतील, त्यामध्ये किती प्रमाणात सेटिंग्स आणि फ्लावरिंग होते ह्या प्लॉटला. पण आता या शेवग्याच्या प्लॉटची कंडिशन पहा कशी झाली आहे. त्यामुळे भरपूर नुकसान झाले पावसामुळे आपलं. जवळपास एक टनापर्यंत माल या प्लॉटमधून आपण काढलेला आहे आतापर्यंत. आणि त्यावेळेस रेट होते ऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये पर किलो. ब आता आपण पाहू शकता ही कंडिशन प्लॉटची, पूर्ण प्रमाणात पानगळ झाली आहे.
धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.